नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. थंडी म्हटलं की आता बाजारमध्ये भरपूर प्रमाणात यायला लागली ती म्हणजे संत्री. तर आज आपण संत्री वापरून ना हा केक करणार आहोत. अगदी घरातील चहाचं जे पातेल असतं ना त्याच्यामध्ये करणार आहोत. हा केक ना आपण गव्हाच्या पिठापासून करणार आहोत. आता केक तुम्हाला इथं कापून दाखवला, आतमधून स्पंज बघा अगदी मऊ लुसलुशीत केक झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण कुठेही दही इनोचा वापर केलेला नाही, एकदम स्वस्तात मस्त असा केक केला आहे. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण ओव्हनचा वापर नाही करणार, तर कढईमध्ये केक करणार आहोत. त्याच्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये साधारण अर्धी वाटी इतकं मीठ घातलेलं आहे आणि स्टँड ठेवलेला आहे आणि याच्यावरती झाकण ठेवूया आणि बारीक गॅसवरती आपण ही कढई गरम करून घेणार आहोत. तर पुढे बघा काय करायचं, तर आपण केक बेक करण्यासाठी कुठेही केक टीनचा वापर नाही करणार. घरामध्ये चहाचं पातेलं तर असतं, तर ते पातेलं घ्यायचं, त्याच्या आकाराचं का नाही बटर पेपर कापून घेतला आहे आणि ह्याला आपण तेल लावून घेणार आहोत. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तरीही चालेल, घरातील एखादं कुठलंही कोरं पान घ्या आणि त्याला दोन्ही बाजूने तेल लावून घ्या, तयार झाला तुमचा बटर पेपर. काही अवघड नाही, एकदम स्वस्तात आपण केक करणार आहे बरं का. छान असं पातेल्याला सगळीकडं तेल लावून घेतला म्हणजे केक आपला लगेच सुटला जाईल. आता ह्या केकमध्ये आपण वापरणार आहोत टुटी फुटी. तर इथं माझ्याकडे सगळ्या कलरची मिक्स अशी टुटी फुटी आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमच इतकं गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि आपण मिक्स करणार आहोत. म्हणजे जेव्हा आपण केकमध्ये ही टुटी फुटी घालू ना ती खाली जाऊन बसणार नाही, केकवरती छान अशी दिसेल. आता ही झाली आपली सगळी पूर्वतयारी. आता केकचा आपण बेस करून घेऊयात. आज आपण केक करत आहोत संत्र्याचा. मार्केटमध्ये आता भरपूर प्रमाणात संत्री यायला लागलीत बरं का. तर बघा इथं दोन संत्री घेतलेले आहेत. आता संत्र्याच्या वरची आपण सालं काढून घेणार आहे. संत्री बघायला गेलं तर मुलं आवडीने खातात, पण जर संत्री आंबट असली तर खायला नको म्हणतात. मग तुम्ही त्या संत्र्यांचा ना अशा प्रकारे केक करू शकता. तर इथं बघा दोन्ही संत्र्याच्या वरची सालं काढून घेतली आणि त्याच्यावरचे जे रेषा आहेत ना, जे तुम्हाला धागे दिसतात ते सुद्धा काढून घ्यायचे. तुम्ही ह्या रेसिपीमध्ये ना संत्र्याची सालं वापरलात तरीसुद्धा चालेल, जरासुद्धा केक कडवट होत नाही. आता आपल्याला संत्र्याच्या फोडी एक एक सेपरेट करून घ्यायच्या आहेत आणि ह्याच्यामध्ये बी आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला तर संत्र्याचे फायदे माहितीच असतील. संत्रीमध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे शरीराचे संरक्षण वाढवतात, त्याचबरोबर रोगप्रतिकारशक्ती वाढते, हृदयविकाराचा धोका कमी करण्यास आणि हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. असे बरेच फायदे आहेत संत्र्याचे बरं का. जर किडनीतील स्टोनचा जर समस्या असेल ना त्याच्यासाठी दररोज एक संत्रीचं सेवन करा, खूप असा फायदा होईल. आता बघा तुम्हाला एक पद्धत दाखवते संत्रीमधील बी काढायची. संत्र्याची एक फोड घ्यायची आणि चाकूने बघा मध्येतच ना कट मारायचा आणि बघा बी ना वरतीच असतात, ते सहजपणे बाहेर निघतात. म्हणजे जास्त संत्र्यामधला रससुद्धा बाहेर निघत नाही आणि अलगदपणे बीसुद्धा आपण ह्याच्यातला बाहेर काढू शकतो. बी ठेवायचं नाही कारण नाहीतरी कडवटपणा येईल त्याच्यामुळे.
तर इथं बघा अशा प्रकारे सगळ्या संत्र्याच्या फोडींमधला बी काढून घेतले. आता याच्यामध्ये घालायचे साखर. तर एक कप इतकी साखर घेतले. तुम्ही इथं ना बारीक चिरून गूळ वापरला तरीसुद्धा चालेल. आता मिक्सरला छान असं बारीक करायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी अजिबात वापरलेलं नाही. बघू शकता छान असं हे बारीक झालं. संत्र्याचा बघा कुठेही कण राहिला नाही, मस्त अशी आपली ही प्युरी तयार झाली. हवं तर तुम्ही इथे गाळून घेऊ शकता, पण मिक्सरला छान बारीक झाल्यामुळे इथं काही मी गाळून घेतलेलं नाही आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला पीठ. तर पीठ आपण वापरत आहोत गव्हाचं. हवं तर तुम्ही इथं मैदा वापरू शकता. तर गव्हाचं पीठ आपल्याला नेहमी चाळून वापरायचं आहे. तर बघा अगोदर एक कप गव्हाचं पीठ चाळून घेतलं आणि हे दुसरा कप, एकूण दोन कप इतकं गव्हाचं पीठ वापरलं का नाही, त्याच्यासाठी एक कप साखर म्हणून घेतली होती. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड कमी जास्त करू शकता. आता ह्याच्यामध्ये घालायचे दूध पावडर, ज्याच्यामुळे आपला केक ना हा टेस्टी लागतो. तर इथं बघा दहावाला एक पॅकेट भेटतं, त्याच्यामध्ये दोन चमचे इतकी दूध पावडर असते, तितकी आपल्याला घालून घ्यायची आहे. नंतर बघा इथे दोन चमचे इतका बारीक रवा घातलेला आहे. आता आपण सगळे जिन्नस छान असे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा वापरलात ना तरीसुद्धा चालेल. तर माझ्याकडे आता सध्या गूळ नव्हता म्हणून इथं मी साखर वापरले. तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ वापरू शकता. आता बघा आपण ह्याच्यामध्ये पाणी दूध काहीच घातलेलं नाही. आपलं जे संत्र्याचं मिश्रण आहे का नाही त्याच्यामध्येच आपले सुखं पीठं सगळे छान असे मिक्स करून घेतले. नंतर आता आपल्याला साईसकट दूध घालायचं आहे. तर दूध आपण थोडं थोडं करून घालणार आहोत, एकदम घालायचं नाही, नाहीतर आपल्याला हे मिक्स करता येत नाही. एकूण पाऊण कप इतकं दूध घेतलं होतं, त्याच्यातलं अर्धं दूध अगोदर घातलं होतं आणि आता जे राहिलेलं दूध होतं का नाही ते संपूर्ण दूध घातलेलं आहे. आपण दोन कप गव्हाचं पीठ वापरलं का नाही त्याच्यासाठी पाऊण कप इतकं दूध लागलेलं आहे. तुम्हाला कमी अधिक एखादा दोन चमचा लागू शकेल, थोडं थोडं लागेल तसं घाला. फक्त बॅटर ह्या पद्धतीने झालं पाहिजे. बघू शकता छान असं इथं आपलं हे बॅटर झालेलं आहे. आता आपल्याला घालायचं याच्यामध्ये तेल. तर तेल बघा अर्धा कप जो कप आहे का नाही त्यांनी अर्ध इतकं तेल घेतलं, म्हणजेच की पाव कप इतकं तेल घेतलेलं आहे. आता इथं सगळं मेजर मी कपाने मोजलं. तुम्ही एखादी घरातील वाटी घेतलात तरीसुद्धा चालेल. दोन वाट्या जर गव्हाचं पीठ घेतलं तर पाव वाटी इतकं तुम्ही तेल घेऊ शकता. आता तेल आपल्याला ह्याच्यामध्ये छान असं मिक्स करायचं आहे. बघा एकाच दिशेने आपल्याला फिरवत राहायचं आहे, म्हणजे लगेच हे आपलं तेल ह्याच्यामध्ये मिक्स होतं. आता तुमच्याकडे जर कुठल्याही फ्लेवरचा इसेस असेल तो इथे वापरू शकता. तर माझ्याकडे व्हिनिला इसेस होता, तर इथं चार ते पाच थेंब व्हिनिला इसेसचे घातले. नंतर आपल्याला एक चुटकीभर इतका ऑरेंज कलर घालायचा आहे, एकदम थोडासा. अर्धा चमचला कमी इतकं बेकिंग पावडर आणि पाव चमच इतका बेकिंग सोडा घातला आहे. त्याच्यावरती थोडंसं पाणी घालूया आणि छान असं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता तुम्ही इथं म्हणाल कलर कशासाठी, तर इथं आपण हा आजचा केक संत्र्यापासून करत आहोत. मग संत्र्याचा हवा तितका ऑरेंज कलर नाही म्हणून थोडंसं इथे कलर वापरलेला आहे. तुम्ही जर घरात खाण्यासाठी करत असाल तर केक वापरू नका, पण कलर घातल्यामुळे ना केक छान दिसतो, एक कलर मस्त असा केकला येतो.
आता सगळे जिन्नस छान असे मिक्स फेटून घेतलेले आहेत. मग टुटी फुटी अगोदरच आपण पिठामध्ये घोळवून ठेवली होती, ती टुटी फुटी घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा ह्याच्याऐवजी ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण बेकिंग सोडा, बेकिंग पावडर घातला का नाही, त्याच्यामुळे हे बॅटर जरासुद्धा वेळ वाया न जाता लगेच आपण ज्याच्यामध्ये केक शिजवणार आहोत त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं बघा पातेल्यामध्ये आपण अगोदरच बटर पेपरला घालून तेल ग्रीस करून घेतला होता, त्याच्यामुळे लगेच हे बॅटर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. अगोदर पूर्वतयारी केली ना तर आपल्याला फक्त हे बॅटर तयार करून लगेच ह्याच्यामध्ये ओतायचं आहे, म्हणजे अजिबात वेळ लागत नाही. बॅटर ओतल्यानंतर ना आपल्याला वरून टुटी फुटी घालून घ्यायची आहे. तुम्ही इथे ड्रायफ्रूट घालून घेतलात तरीसुद्धा केक छान दिसायला दिसतो. आता इथं बघा टुटी फुटी घालून झाल्यानंतर ना हे पातेलं थोडंसं टॅप करून घ्यायचं, म्हणजे कुठेच ह्याच्यामध्ये हवा भरली जाणार नाही, आपला केक एकसारखा तयार होतो. बघा कढई आपण अगोदरच दहा मिनटं गरम करायला ठेवली होती गॅस बारीक करून. आता हे पातेल ह्याच्यावरती ठेवायचं आहे आणि आपण झाकण ठेवूया आणि ह्याला आता आपण पंचवीस मिनिटानंतर पाहणार आहोत. पंचवीस मिनिटानंतर बघू शकता इथं मी पातेलं झाकलं, कारण केक फुलतोय असं वाटलं, मग ना झाकणाला चिटकेल म्हणून इथं मी पातेलं झाकलं. पंचवीस मिनिटानंतर चेक केल्यानंतर बघितलं केक इथं आपला शिजलेला नाही, थोडासा वरून ओलसर दिसतोय म्हणून पुन्हा पातेलं झाकलं. आणि इथं बघा पस्तीस मिनिटानंतर केक चेक करत आहे, तर बघा टूथपेस्ट घातली तर ती क्लीन आली, तेव्हा समजायचं आपला केक हा शिजलेला आहे. केक शिजवत असताना गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे, कुठेही वाढवायचा नाही. बघू शकता केक इथं किती फुललेला आहे. केक थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्या भांड्याच्या बाहेर करायचा आहे, गरम असताना करायचा नाही, नाहीतर मोडला जाईल. आता बघा केक थंड करून घेतलेला आहे. इथं मी केकला हात लावून बघितलं, पातेल्याला हात लावलं तर थंड लागतंय, मगच आपल्याला केक ह्याच्यातनं सेपरेट करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा चाकूने ह्याच्या कडा सोडून घ्यायच्या. आणि बघा आपण चहाच्या स्टीलच्या पातेल्यामध्ये केक केलेला आहे, अगदी छान असा शिजलेला आहे. बघू शकता पातेल्याला कुठेही केक चिटकलेला नाही, रंगसुद्धा खूप सुंदर असा केकला आपला आलेला आहे आणि चवसुद्धा खरंच खूप छान एकदम मस्त अशी लागते. आता बाजारामध्ये भरपूर प्रमाणात संत्री यायला लागलेत, तोपर्यंत नक्की तुम्ही एकदा करून बघा. खरं सांगते, तुम्ही एकदा जर हा केक केलात ना तर संत्रीचा सीझन जाऊसपर्यंत जवळजवळ तुम्ही तीनदा ते चारदा कराल, इतका केक हा टेस्टी होतो, खरंच मस्त लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता बघा केकसुद्धा इथे कापलेला आहे, आपला केक किती फुललेला आहे आणि आतून बघा अगदी जाळीदार झाला. आपण ना इनो वापरला ना दह्याचा वापर केला, अगदी घरातील चहाच्या पातेल्यात स्वस्तात मस्त असा केक केलेला आहे. ह्याच्यामध्ये कुठलंच महागडं असं साहित्य वापरलेलं नाही. तुमचं हे साहित्य सगळं घरामध्ये असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ट्राय करायला काहीच हरकत नाही. आणि मग मला कमेंट करून सांगा तुमचा केक कसा झाला आहे. अशाच रेसिपी पाहण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघू व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीमध्ये शेअर करा. आता इथे केक मोडून दाखवला, आतून स्पंज बघा किती मऊ झालेला आहे. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.